मी हा एक नवीन पायंडा पाडला की तुम्ही मला दोन हजार चौदा मध्ये निवडून दिलं मी एकोणावीस मध्ये पाच वर्ष तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलं पण मी सालदार म्हणून काय काम केलं याचा हिशोब मी दोन हजार एकोणावीस मध्ये दिला तुम्ही एकोणावीस ला निवडून दिलं एकोणावीस पासून तर पाच वर्षात काय सालदार की मध्ये कष्ट घेतले याचा हिशोब देण्याचं काम आज आपण या ठिकाणी करतोय आणि हा हिशोब दिल्याच्या नंतर विजयासाठीचा निर्धार घेऊन आपण आज या ठिकाणाहून जाणार आहोत आणि म्हणून आज आपण निर्धार करणार आहोत करणार आहे मग सगळ्या जण जर का निर्धार करायचा असेल तर माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आता दोघे हात पहिल्यांदा वरती करा सगळ्या कॅमेरावाल्यांना विनंती आहे की एकदा विरोधकांना हात दाखवा की हा शिवसेनेचा निर्धार मिळावा हा उद्याचा उद्याचा विजयी संकल्प मिळावा हे काय ना एकदा जरा माझ्या विरोधक बांधवांना दाखवा नुसत्या एकाच बाजूला कॅमेरा घेऊ नका काल्या कोपऱ्या प्रचंड आहेत सगळीकडे घ्या इकडे मिलया बरं का आता ती खाली सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला तर गावोगावी येणारच आहे पण एवढा कुठेच भेटणार नाही असं चित्र आहे म्हणून मी आता तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद नतमस्तक होऊन या ठिकाणी घेतोय किशोर ठेवून या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी सर्व दिन तास काम प्रयत्न मी या ठिकाणी आणि तिच्या डोळ्यामधले अश्रू आपल्याला सगळ्यांना सांगत होत की आम्ही आमच्या लहानपणापासून आमच्या वडिलांनी किती वेळ दिला आणि तिने सांगितलं की आमचे वडील नेमकं काय करताय आणि तिला आजचं चित्र पाहून तिच्या डोळ्यात आश्रू अनुवावर झाले आणि तिने सांगितलं की आज मला पटलं की माझा बाप काय करत होता ते चित्र आज दिसलं आणि म्हणून बेटा तू काळजी करण्याची गरज नाही या तुझ्या बापाचा हा सगळा मायबाप या ठिकाणी उपस्थित आहे एक बहीण नाही आहे फक्त राजकारणात ती अशी माझी कायमस्वरूपीच बहीण आहे पर या सगे लार क्या या हजारो लाडक्या बहिणी बापाच्या तू काळजी करण्याची आवश्यकता नाही हे जे काय चित्र आहे ना हे आज तुला सांगून जात आहे उद्याच्या विजयाची काळजी करू नको अरे उद्या काय होईल मला ना माहित नाही पण हे जे काय माझ्या बहिणींनी मातांनी भावांनी आज जे काय हा दाखवलेलं चित्र आहे ना हाच आज माझा आजचा विजय हे या ठिकाणी दाखवलेलं आहे बांधव या किशोर अप्पानी गेल्या पंचवीस वर्षामध्ये रात्र दिवस अठरा तास काम करण्याचा प्रयत्न केला या दहा वर्षामध्ये अरे या पाचोडा आणि भडगाव संघाच्या इतिहासामध्ये जे कोणी स्वप्नातही पाहिलं नव्हतं ना ते स्वप्न साकार करण्याचा काम या तुमच्या आमदारानी बांधवांनी या ठिकाणी केलं रुप ची के लिए। ची के लिए तक्के या पाच वर्षामध्ये मी मागच्या वेळेस सातशे करोड रुपयाची कामं केली सातशे करोड रुपयाची कामं केल्याच्या नंतर मी जेव्हा हिशोब दिला ना अरे नव्वद टक्के लोकांनी या किशोरप्पाची पाठ कौतुकाने थापटली पण याच्यातले काही दहा टक्के नतद्रष्ट होते कि त्या दहा टक्के लोकांवर डोळ्यांवर पट्टी होती ते विजयाचं किंवा तुम्ही केलेल्या विकासाचं कौतुक करत नाही अर्थात त्यांच्याकडून कधी अपेक्षा येईल ते दहा टक्के लोक सांगत होते सातशे करोड रुपयाची कामं केली गुन्हेला पाच टक्के म्हणजे किशोर अप्पानी का पस्तीस करोड रुपये कमवले आता त्यांना मला सांगायचंय तेव्हा सातशेची कामं होती आता चार पटीची कामं केली तीन हजार करोड रुपयाची आता जर कॅल्क्युलेटर असेल ना तर आता बी गुणाकार करून घ्या काही <laughs> दुसरं दिसणारच नाही बांधवां मतदारसंघामध्ये आम्ही ज्या पद्धतीचं प्लॅनिंग केलं मी राजूला वचननामा सांगितला मी मागचा वचननामा आणला तुम्ही मी जो मागचा वचननामा दिला त्याच्यातलं नेमकं मी काय काय केलं काय काय राहिलं हे मला सांगायचं रावसाहेब जीवना म्हटलं जरा ते करावं काय काय टिकमार जीवू म्हणे सगळंच तू काहीच राहिल नाही मग अजून काय टाकायचंय म्हणजे वचननामा काय देणार आहे ते पण झालंय बाबा मी या पाचोर आणि भडगाव मतदारसंघामध्ये खऱ्या शेतकरी बांधवांच्या आपल्या जीवनामध्ये पहिल्यांदा प्रकाश प्रक बदल घडवण्याकरता खऱ्या जीवनावश्यक गरजा आहे शेतकरी काय पाहिजे आमच्यामध्ये ताकद आहे धमक आहे नैतिकता आहे काम करण्याची दान आहे पण आम्हाला तीन गोष्टींची आवश्यकता आहे एक शेताला वीज द्या शेताकरता पाणी द्या आणि शेतात जाणारा रस्ता द्या याच्या पलीकडे आम्हाला काही नकोय आहे हा पाचोरा तालुका धड भागायचाही नाही आणि धड कोरडवाही नाही मी पहिल्यांदा पाणी निर्मिती निर्माण करण्याचं काम केलं बांधाने या पाचोरा आणि भरगाव मतदारसंघातले जेवढे नाले खोले जेवढ्या तीन चार पाच नद्या आहेत बवळा आहे तितूर गळतगाळ आहे अग्नावती आहे या सगळ्या नद्या एक दर एक किलोमीटरच्या आड जवळपास शंभर बंधारे बांधले आज तुमच्या शेतातून तुम निघणारा प्रत्येक पाण्याचा थेंब पहिल्यांदा थेंबांडवायचा प्रयत्न केला अरे ज्या शेतात माझी माता भगिनी काम करायला जायचं असेल आणि भाकर खायला सुद्धा माझ्या विहिरीत पाणी मिळणार नाही म्हणून डोक्यावर घागर घेऊन ती शेतात जायची आज त्या शेतातला माझा शेतकरी बांधव फरबा करतोय केळीची बाग लावतोय याचा मला सार्थ अभिमान आहे मग मा पाण्याची निर्मिती झाली मग विजेचा असं काय झालं की तुमच्या जवळ शेती तीच आहे तुमच्या जवळचे डिमांड नोट त्याच आहे तुमचं इलेक्ट्रिक कनेक्शन तेच आहे पण अचानक तुमचे ट्रान्सफॉर्मर जळायला का लागले अचानक तुमच्या ट्रान्सफॉर्मरची कपॅसिटी का वाढवायची गरज पडली हे की तुमच्या विहिरींची पाण्याची पातळी वाढली आणि तुम्हाला ट्रान्सफॉर्मरची गरज पडायला लागली बांधव या मतदारसंघामध्ये तुमच्या आपल्या या नेत्यांच्या कृपा आशीर्वादाने गुलाबराव पाटील साहेबांच्या आशीर्वादाने त्या डीपीडीसी मधून आतापर्यंत या मतदारसंघामध्ये जवळपास दोनशे ट्रान्सफॉर्मर मी या मतदारसंघात आणले आणि प्रत्येकाचे ट्रान्सफॉर्मर बदल करण्याचा प्रयत्न केला सुद्धा आठ दिवसापूर्वी भाऊच आपलं डोकं लागलं होत मी तुम्ही मला रस्त्याला एक काम देऊ नका पण मला एम एस बी करता कमीत कमी तीन करोड रुपये लागतील भाऊ मला कथाईन देऊ मग तू कुठून मी दे दीड करोडले मग जमणार नाही ते दीड करोड तूच ठिले भाऊ लवट नाही खटका पडेल पाच मिनिटं मग आमचा विश्वनाथ भाऊचा फोन आला ब जाऊ देता जाऊ पंधरा दिवसात तुमचे ट्रान्सफॉर्मर बसायला सुरुवात होईल आता एम एसीबी हा विषय तुमचा संपलेला आहे भाऊ वडगाव तालुक्यात अशी कंडिशन होती कि तिथे एकशे बत्तीस केवीच सत्तेच्या अरे आपण एकशे बत्तीस केव्हिए सबस्टेशन मंजूर केलं आणि त्याच्या अंडर या पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये सात नाही अकरा चे सबस्टेशन मंजूर केले आज या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला शंभर टक्के एम प्रश्न हा शंभर टक्के सॉल्व्ह होणार आहे आता राहिला रस्त्यांचा विषय भाऊ आज जर का मी गावात गेलो ना फक्त शेत रस्ते आमचे लोक मागतात बाकी आता कोणताच रस्ता शिल्लक नाही आहेत का रस्ते कोणते शिल्लक फक्त शेत रस्ता त्या शेत रस्त्यामध्ये सुद्धा संपूर्ण मतदारसंघातले भाऊ सातशे किलोमीटर रस्ते आहेत त्या सातशे किलोमीटर मध्ये या तुमच्या किशोर अप्पांनी तीनशे किलोमीटर रस्ते मंजूर करून आणलेले सुदैवाने दादा भुसे साहेबच आता आपले संपर्क नेते आहेत त्यांना सांगितलं आता संपर्क नेते तुमच्याकडेच तो विभाग आहे ना आता काही करा ना ते पण तू फक्त प्रकरण पाठव मी सगळ्याच्या सगळे पाठवून दिले बांधवांनो आज त्यांच्या इमर्जन्सीमुळे ते येऊ शकले नाही बाकी शंभर टक्के रस्ते तुमचे शेत रस्ते मंजूर करून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही ही ग्वाही बांधवांनी आपल्याला या निमित्ताने आता शेत झालं पाणी झालं सगळं झालं यावेळी झाली आज बांधवनं आपल्याला खऱ्या अर्थाने आज संपूर्ण मतदारसंघामध्ये मला पहिल्यांदा या युतीच्या राज्य सरकारचे खास करून या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब दोघे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि महायुतीचे मी मनापासून आभार माने की आमचा हा जो काही पाचोरा भडगाव मतदारसंघ आहे बडगाव तालुक्यातला अर्धा भडगाव जर का गिरणा पट्ट्यातला सोडला तर बांधवांनो माझा हा पाचोरा तालुका हा टंचाईच्या छायेखाली असणारा हा तालुका आहे आम्ही अनेक नद्या नाले खोले अडवले पण यांना कायम स्वरूपी जर का जिवंत ठेवायचं असेल तर अनेक वर्षापासूनचा चालू असलेला आपला सगळ्यांचा लढा तो म्हणजे नारपारचा आज आपल्या या नारपारला आपल्या या युतीच्या सरकारने सात हजार करोड रुपयाची मंजुरी दिली त्याच टेंडर झालं आता त्याची ऑर्डर फक्त बाकी आहे ज्या दिवशी नारकारच काम कंप्लीट होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने माझा हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ सुजलाम सुपलाम होईल दुसरा एक प्रश्न होता की गेल्या अनेक वर्षापासून आमच्या तात्या साहेबांचे स्वप्न होत कि ते म्हणजे जर का पारो या पाचरा भडगाव तालुका यांच्या पर्यंत खऱ्या अर्थाने जर का पाणी असेल तर या सगळ्या नद्यांचा उगम जिथून आहे अजिंठा असेल वेरूळ असेल या सगळ्या उगमापर्यंत तुम्ही जे सगळं पाणी पोचवायचं असेल आम्हाला भागपूर योजनेशिवाय पर्याय नाही आज भागपूर योजना मंजूर झाली ज्या दिवशी भागपूरचं काम पूर्ण होईल ना त्या दिवशी खऱ्या अर्थाने आमच्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याचा शंभर टक्के विकासाचा काया पलट झाल्याशिवाय राहणार नाही याची शंभर टक्के खात्री बांधवान मला या ठिकाणी पण मला आज या ठिकाणी सांगायचं की आम्ही गे गेल्या अनेक वर्षापासून बलून बांधाने वाटतोय की एकदा एक आता नारपार मंजूर झाली असं गृहित धरू पण ते नारपार मधून येणार ना पाणी नेमका आम्ही कुठे अडवायचं हा आमच्या समोरचा प्रश्न आहे गेल्या पंचवीस वर्ष झाले आम्ही ऐकतोय की बलून बंधारा बलून बंधारा अरे ते बलून बंधारा एक स्वप्न आहे आम्हाला खऱ्या अर्थाने जर काही करायचं असेल तर एक शाश्वत विकासाच काम करावं लागेल या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती केलेली आहे की हे जे काही बलून बंधाऱ्याचं गाजर आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून पाहतोय ऐकतोय ना हे गाजर आता बंद करा या बलून बंधाऱ्याचं गाजरचं इस्टिमेट आता दीड हजार कोटीवर गेलाय आम्हाला तुमचे दीड हजार कोटी नकोय आम्हाला नको फक्त दोनशे कोटी रुपये द्या जिथे जिथे बलून बंधाऱ्यांचे स्पॉट आहेत तिथे आम्ही पक्के बंधारे दोनशे करोड मध्ये बांधतो शंभर टक्के माझा पातोरा आणि भडगाव तालुका हा सुचलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती बांधवालो या ठिकाणी या ठिकाणी उपस्थिती आहे सर्व भगिनींना या निमित्तानं मला सांगायचं आहे की मी आतापर्यंतच्या इतिहासात इतक्या संवेदनशील मुख्यमंत्री माझ्या जीवनामध्ये भगिनीं मी पाहिला नाही की ज्यांनी खऱ्या अर्थाने या राज्याच्या इतिहासामध्ये या नारी शक्तीचा सन्मान कसा केला हे मला तुम्हाला पाच मिनिटामध्ये भगिनीं सांगायचं आहे अरे आणि मुख्यमंत्री महोदयांनी या राज्यामध्ये जन्माला आलेल्या मुलीपासून तर आमच्या आजीच्या शेवटच्या प्रवासापर्यंतची सगळी व्यवस्था आमचे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केली अरे इथे मुलगी जन्माला आली की तिच्या अकाऊंटवर सात हजार रुपये पडताय ती अंगणवाडी मध्ये गेली की तिच्या अकाउंटवर पाच हजार रुपये पडताय ती वयाच्या अठरा वर्षाची झाली की ती लखपती दीदी बनते तिच्या अकाऊंटवर एक लाख एक हजार रुपये जमा होतय अशा पद्धतीची व्यवस्था आमच्या कन्यासाठी त्यांनी केली ती अठरा वर्षाची झाली की ती उच्च शिक्षणाला जाते ती उच्च शिक्षणाला जर का जायचं असेल तर इथे अनेक आमच्या मोलमजुरी करणाऱ्या गोड गरीब शेतकऱ्यांच्या माया भगिनी पत्नी सौभाग्यवती या ठिकाणी यांना देखील की माझी मुलगी डॉक्टर व्हावी माझी मुलगी इंजिनियर व्हावी असे अनेक माता भगिनी आमच्या मुलीच्या बद्दल स्वप्न पाहतात आणि पैसा नसता ती विचार करते की जाऊ दे हे परक्याचं धन आहे हिचं लग्न करून आपण रवाना करू आमच्या एका अनेक की मला डॉक्टर व्हायचं पण तिच्या आई वडिलांची मजबुरी पाहून तिचं स्वप्न साकार होणार नाही अशी तिने मनस्वी इच्छा व्यक्त केली बघिनी आमच्या त्या लाडक्या दिदीने बारावीला चांगले टक्के असताना सुद्धा आई वडिलांची परिस्थिती नाही म्हणून स्वतःच जीवन संपवलं असावा ना याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकनाथराव संभाजी शिंदे ज्यांचं नाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी ती न्यूज बारा वाजता पाहिली आणि दोन वाजता शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेबांना फोन केला आणि मला सांगितलं त्यांना सांगितलं कि मला उद्या सकाळी कुठल्याही परिस्थितीत या महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण द्यायचंय उच्च शिक्षण द्यायचंय या सगळ्या भगिनींना जर का उच्च शिक्षण द्यायचं असेल तर याच्यासाठी किती खर्च लागणार आहे याचा मला सगळी तपशील द्या बांधवांनो दुसऱ्या दिवशी भगिनींनो दुसऱ्या दिवशी आमच्या या एकनाथ शिंदे साहेब आणि युतीच्या सरकारने दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला या महाराष्ट्रातल्या भगिनींना आता आता उच्च शिक्षण चालू झालंय रुपया देण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही मग ती एकवीस वर्षाची झाली की मग पाहायचंच काम नाही तुम्ही तर मग मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी बनल्या साठ वर्षाच्या झाल्या वर्षाला लाडकी बहीण बन संजय गांधी श्रावण बाळ चालू शेवटच्या रामबोल पर्यंत झाले बर साठ वर्षाची झाली तुम्हालाही ना आम्ही कुठतरी फिरून येऊ पण परिस्थिती नाही मग काय करायचं तर तीर्थयात्रेसाठी तीस हजार रुपये तुमच्यासाठी मंजूर केले आता एक अयोध्येची ट्रेन गेली भाऊ आठशे महिला गेल्या त्याच्यातल्या शंभर आमच्या होते त्या शंभर बघिनी काय करावं मी ते व्हिडिओ पाहिले ट्रेन भर फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि किशोर अप्पा दोनच जणीस जप चालू होता त्यांना प्रत्येकीला बसवलं माळा दिली मी इथून एस करून दिल्या मस्त आरामात गेल्या एसी रेल्वे आता पुढचं महालक्ष्मीचा टूर आहे सगळ्यांनी भजन गळन हे करत गेले आणि इतक्या महिला भगिनी आमच्या खूत झाल्या इतक्या फूट झाल्या कि त्या आता नवराने ऐकायला तयार नाही <laughs> भाऊ कालचं उदाहरण कालचं उदाहरण मी तुम्हाला एक सांगतो मी सारव्याला गेलो गुड्याची सभा झाली सारव्याला गेलो माता भगिनीनं ऐका एकदम धायरा किस्सा आहे मी सारव्याला गेलो सारव्याचे कीर्तन आटोपलं माझी सभा चालू झाली आणि मी असंच भगिनींवर बोलायला लागलो एक जण उभा ठाचा उभा राहिला तो उभा राहायला स्टेजवरच्या आपल्या लोकांना वाटलं सला हा विरोध आहे का आपण कापर बोलतोय म्हणे बैस नंतर बोलतो नाही नाही बोल द्या काय म्हणताय ते ऐकू मग मी उभा केला म्हटलं बोला दादा काही म्हणे आपण उभाठाचा कार्य करताय मग म्हटलं मग तुम्ही जे सांगत ना ते बरोबर आहे मला मी मला बायकोले सांग म्हणे की देख आपण उभा झाला कार्यकर्ता आहे तुरी काम काम करू नको वै शली दाई मतदान करणं तिने डायरेक्ट सांगू तुझ्या पटीचं तथा मर मी मतदान कर सुद्धा किशोर अप्पाला एकनाथ शिंदलेच मायने येते मी मिडल मला सर्वानं गावनिशी मम्मी ती ताई आहे मग म्हणतो ताई ये हा हाव म्हणे मी आहे म्हणतो ताई भाषण मन कार्यक्रम संपला की मी तुला एकदम जोर मार सत्कार करणार आहे असाच दणखा देवाना म्हणता आहे तुम्ही समजून घ्या हे जे विरोधक सांगताय ना की आमचं सरकार आलं की आम्ही तीन हजार रुपये देऊ अरे हे स्वप्न पाहणं बंद करा हे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहे ना या त्यांच्या लाडक्या बहिणींनीच होतील हा येणार बोनस आहे नुसत्या करतील आपलं सगळं बोनस राही भाऊ त्याच्यामुळे विरोधकांना तुम्ही ते स्वप्न पाहणं बंद करा आज जर का तुम्ही पाहिलं का ज्या ठिकाणी माझ्या जावा काय लाडक्या बहिणींची संख्या किती आहे माहिती आहे पाचोरा तालुक्यातली लाडक्या बहिणींची संख्या एकोणसत्तर हजार दोनशे सहा बडगाव तालुक्यातली संख्या आहे अठरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी दोन इस टोटल मारामारे सत्तर आणि अठरा बडगावची पस्तीस हजार आहे का मग तुम्ही अठरा हजार कस काय की या आपला मतदारसंघात तुम्ही तितकं दहा मरदान करता एवढं बिधार ना सत्तर आणि अठरा एकोणनव्वद ताईंनो माऊलींनो भगिनी तुम्ही विधीनात ना इतरला भारती किती आहेत माहिती जाऊ दे जास्त काही जात नाही आता बोला बोलाने पण बांधाणू मी या निमित्ताने मी सांगेल हे झालं माझ्या ताईंच माझ्या बहिणींच पण या ठिकाणी अनेक विरोधक कुठले जेव्हा त्यांच्या पायाखालची वाऊ घसरायला लागली त्यावेळेस म्हणायला लागले की आता ठीक आहे बहिणींच गेलं मग या भावांचं काय काही काही तू असलं पाहुणा अरे म्हणतो जाऊ दे ना पाहुना कुठे आटलाय त्या घाटवरलाय आपण भावांच भाऊ बांधवांना या ठिकाणी अरे आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी हेरलं ला? त्यांनी पाहिलं की आज प्रत्येक गावामध्ये तीस पस्तीस चाळीस मुलं शिकलेले असे आहेत ना चाळीस चाळीस मुलांचे लग्न झालेले नाहीत अशी प्रत्येक गावाची अवस्था आहे जास्त आहे जास्त आहेत म्हणे नाही तुमचं गाव मोठं आहे मी जास्त जास्त आहेत म्हणाने याचा सारासार विचार मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि ऐतिहासिक निर्णय घेतला कृषी विभाग आरोग्य विभाग जेवढ्या शासकीय संस्था असतील त्या प्रत्येक संस्थेमध्ये दहा हजार रुपयाप्रमाणे सहा महिन्यांची नोकरी आमच्या या बेरोजगार तरुणांना देण्याचं काम केलं माझ्या मी तरुण आणि आमच्या माता भगिनींना विनंती आहे या विरोधकांचा डाव तुमच्या सगळ्यांवर आहे जर या पंधराशे रुपयाचा मानधन तीन हजार रुपयावर करायचं असेल या पंचवीसच्या पंचवीस लाख तरुणांना जर का त्या सहा महिन्यानंतर परमनंट करायचं असेल ना तर एकनाथ शिंदे साहेब शिवाय पर्याय नाही या राज्यामध्ये मुख्य मुख्यमंत्री पुन्हा केलं ना अरे मी आपल्याला सांगतो हा महाराष्ट्रातला पंचवीस लाख तरुण हा परमनंट झाला म्हणून समजा आणि या भगिनीनं तुमचं मानधन हे पंधराशेच तीन हजार झालं म्हणून समजा हा किशोर अप्पा तुम्हाला ग्वाही देतोय मग शेतकऱ्यांचं काय आम्हाला दिवसा वीज द्या अरे आता बसले मी फक्त साडी देवा मला बाप सेख मला आजोबा सेख मी बी आता पंचावन्न वर्ष ह्या पन्नास वर्षामध्ये शंभर वर्षामध्ये आम्ही डिमांड नोट काढली कनेक्शन घेतलं पण शपथ देवाची मी माझ्या आयुष्यात एम एसी च शेती पंपाच लाईट बिलच पाहिलं नाही कोणी का गवारी इमानदारी मसा लाईट बिल आत्ता आत्ता जवळ त्याची ताईट काय ना ट्रान्सफॉर्मर पाहिला की तीन हजार पलीकडे पैसा आम्ही भरलो लाखो करोड रुपयाचं शेतकऱ्यांचं लाईट बिल या मुख्यमंत्री महोदयांनी माफ केलं या इतिहासात हा पहिला निर्णय नुसतं कर्ज माफ केलं नाही तर भविष्यात तुम्हाला वीज बिल येणार नाही याची शंभर टक्के खात्री दिलेली आहे नुसतं एवढ्यावर नाही यार आमचा शेतकरी रात्र दिवस जाऊन पाण्याचा भरवा करतोय याला जर का खऱ्या अर्थाने दिवसा वीज द्यायची असेल तुमच्या सोलर पंपाला सबसिडी दिली जर तुमचा साडे चार लाख रुपयाचा साडेसात सात चा, सोलरचा पंप असेल ना फक्त चाळीस हजार रुपये भरा नव्वद टक्के सबसिडी प्रश्न खतम रात्री वावर दिवसा फक्त बटन दाबा घरी जा अशी परिस्थिती बांधवांना या संपूर्ण मतदारसंघामध्ये झाली आणि म्हणून बांधवांना मी आज मी खरोखर भारवून आहे विषय अनेक आहे तर अजून आता घ्या महिना दीड महिना बाकी आहे समोर अनेक पैलवान तयार होत नेमका कोण मैदान काय अजून आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ढोल ताशे तुम्ही सगळेजण तयार होऊन माता भगिनी होऊन हा तुमचा किशोर आप्पा आजपासून शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लंगोड बांधून तयार झालेला आहे जो कोणी त्याला आडवा पाल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री आपल्या सगळ्यांच्या कृपेने बाळगतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय मात